वंचित, निराधार, अनाथ व नाकारले गेलेल्या समाजातील घटकांना स्वावलंबी व स्वयंनिर्भर बनवण्यासाठी कार्यरत असलेल्या मदत वेल्फेअर ट्रस्ट तर्फे पुण्यातील पत्रकार भवन येथे सेवाभावी कार्य करणारे व्यक्ती व संस्थांना दिल्या जाणारा पसायदान पुरस्कार 2025, ज्येष्ठ साहित्यिकांना दिला जाणारा प्रतिभा गौरव पुरस्कार वितरण सोहळा तसेच गरजू विद्यार्थ्यांना शिक्षणसाठी मदत व निमंत्रितांचे कवी संमेलन अशा वैविध्यपूर्ण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून प्रसिद्ध अभिनेते व कवी सौमित्र किशोर कदम, ज्येष्ठ मराठी गझलकार म भा चव्हाण, दैनिक लोकमतच्या पुणे आवृत्तीचे संपादक ज्येष्ठ पत्रकार संजय आवटे उपस्थित होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रसिद्ध चित्रपट निर्माते व प्रसिद्ध कवी रामदास फुटाणे उपस्थित होते. यावेळी मंचावर मदत वेल्फेअर ट्रस्ट पुण्याच्या अध्यक्षा दीपाली वारुळे, नवी मुंबईचे सहाय्यक आयुक्त उमेश कोठीकर आदी मान्यवर उपस्थित होते.
आज जो कार्यक्रम झाला मदत फाउंडेशनतर्फे तो फार सुंदर झाला. आपल्या समाजासाठी फार महत्त्वाचं कार्य करणारी अशी ही संस्था आहे आणि इकडे काम करणारी सगळी जी मंडळी आहेत ती खूप पॅशनेटली काम करत असतात आणि खूप महत्त्वाचं काम समाजामध्ये घडतं आहे असं यांच्या कामाकडे पाहून वाटतं. आज दोन पुरस्कारही त्यांनी फार महत्त्वाचे दिलेले आहेत. सामाजिक भान असलेले कलावंत बालाजी सुतार आणि अनिकेत नावाची संस्था चालवणाऱ्या त्या मॅडम, या दोघांना पुरस्कार मिळाले. मला या कार्यक्रमात सहभागी करून घेतलं त्याबद्दल मी खूप आभारी आहे. धन्यवाद.
जो आजचा कार्यक्रम होता, कार्यक्रम खरं म्हणजे मी पाहिला, आम्ही स्वतः त्या कार्यक्रमामध्ये होतो आणि मला असं वाटतं की असे कार्यक्रम फार महत्त्वाचे कार्यक्रम आहेत. एक तर मुळामध्ये समाजामध्ये काही चांगुलपण आहे, त्या चांगुलपणाला बळ दिलं पाहिजे, यासाठीचा हा एकूण प्रयत्न होता. याच्यामध्ये काही सांस्कृतिक, सामाजिक आणि सगळ्याच अर्थाने हा कार्यक्रम फार आवश्यक अशा प्रकारचा कार्यक्रम होता. बालाजी सुतार हे माझे फार आवडते लेखक आहेत, कवी आहेत, त्यांना सन्मानित केलं गेलं. त्याचप्रमाणे अनिकेत संस्थेला सन्मानित केलं गेलं आणि त्याचप्रमाणे मला असं दिसलं की वयोवृद्ध मंडळी होती, लहान मुलं होती, या सगळ्यांना मदत करण्याचा प्रयत्न या निमित्ताने झाला. मी नेहमी सांगत असतो की तुम्हाला जे काही करायचं आहे त्यासाठी कृतीची आवश्यकता असते आणि मदत वेल्फेअर ट्रस्ट ही कृतिशील संस्था आहे. त्यामुळे या संस्थेला माझ्या फार मनापासून सदिच्छा. अशा प्रकारचे कार्यक्रम वारंवार झाले पाहिजेत. दीपाली वारुळे आणि तिची पूर्ण टीम ज्या प्रकारचं काम करते आहे त्या कामालाही खूप मनापासून सदिच्छा.
नमस्कार, मी उमेश कोठीकर. मी वसयाने डेप्युटी कमिशनर आहे आणि माझ्या एकूण 6 NGO आहेत. त्यापैकी त्यापैकी ही एक मदत वेल्फेअर ट्रस्ट संस्था फक्त मुली चालवतात, मुलींची आहे आणि ह्या मुली भारतभरामध्ये अनाथ मुले, भीक मागणारी मुले, सगळी मुले दत्तक घेऊन त्यांचं पालनपोषण करतात, त्यांना मोठं करतात. असा जो कार्यक्रम होता आमचा. या दोन देणारे पुरस्कार देणारे समाजसेवेसाठी कल्पना वरपे यांना मतिमंद मुलांच्या कामासाठी, बालाजी सुतार यांना लेखनासाठी वगैरे. आमचे पुरस्कार मी दरवर्षी दरवर्षी होतो. मुख्य उद्देश आहे तो की अनाथ कोणी राहू नये, सर्व अनाथ मुलांना पालनपोषण मिळावं, घर मिळावं, कुटुंब मिळावं, आश्रम मिळावं आणि त्यांना शिक्षण मिळावं, तर मी काम करतो. आमचं काम हे भारतभर आहे, सर्व ठिकाणी वगैरे आहे आणि खास करून लेखकांनी श्रीमंत व्हावं, मोठं व्हावं, त्यांना होण्याचा उद्देश आहे. असे
मी बालाजी सुतार, मदत वेलफेअर ट्रस्टच्या वतीनं आज जो इथं कार्यक्रम झाला त्यामध्ये मला प्रतिभा गौरव हा पुरस्कार दिला गेला. त्याबद्दल मी त्या ट्रस्टचे आणि ट्रस्टशी संबंधित सर्वांचे मनापासून आभार मानतो.
नमस्ते, मी दीपाली वादळे, अध्यक्ष, मदत वेल्फेअर ट्रस्ट पुणे. आत्ताच आमचा मदत वेल्फेअर ट्रस्टचा पसायदान पुरस्कार आणि प्रतिभा गौरव पुरस्कार वितरण सोहळा पार पडला. आमचा जो पुरस्कार आहे तो आम्ही माननीय कल्पना वरपे मॅडम, ज्या मतिमंद मुलांसाठी गेले 20 वर्षांपेक्षा जास्त काळ खूप चांगल्या पद्धतीने काम करतात. त्यांचा स्वतःचा मुलगा जो आहे तो स्पेशल चाइल्ड आहे आणि तरीही त्या अशा शेकडो स्पेशल मुलांच्या माता होऊन त्यांची काळजी घेत आहेत. मदत वेल्फेअर ट्रस्ट स्वतःला आम्हाला अभिमान वाटतो की आम्ही अशा लोकांचा सत्कार करू शकतोय. आमच्या मदत वेल्फेअर ट्रस्टतर्फे आज त्यांना पसायदान पुरस्कार प्रदान केला गेला आहे. मानपत्र, मानचिन्ह आणि रुपये 25,000 रुपये रोख असं त्या पुरस्काराचं स्वरूप आहे. आणि त्याचप्रमाणे म्हणजे समाजसेवेसोबतच साहित्यसेवा आम्ही करतोय. त्यानुसारच आम्ही माननीय श्री बालाजी सुतार यांना प्रतिभा गौरव पुरस्काराने सन्मानित केलंय. तर मी त्या दोघांचंही मनपूर्वक अभिनंदन करते आणि मदत वेल्फेअर ट्रस्टच्या कामासोबत लोकांनी जोडलं जावं अशी मी त्यांना विनंती करते.
सारखे अनिकेत नावाची संस्था चालवणारे, दीपाली सारखे लोक आपल्या समाजात आहेत, तोपर्यंत या समाजाला कितीही घाबरवण्याचा प्रयत्न कितीही लोकांनी केला तरी सगळंच काही वाईट होईल असं मला वाटत नाही. मी त्या दोघांचं खूप खूप मनापासून अभिनंदन करतो. आणि बालाजीची एक कविता मी जी त्याच्या गावकथामध्ये वाचायचो ती वाचून मी थांबणार आहे. राजधानीत अमुक झालं त्याचा ताप होतो, राजधानीत अमुक झालं त्याचा ताप होतो, जिल्ह्यात, तालुक्यात, गावात, गल्लीत, वावरात, शिवरात ढमुक झालं त्याचाही ताप होतो.
रंगीबेरंगी काटेरी चेंडू अंगाभोवती फिरू लागले. मी हात उगारणार तोच काटेरी चेंडूंना काटेरी हात फुटले. काटेरी चेंडूंना काटेरी हात फुटले. हिरवे काटेरी, केसरी काटेरी आणि निळे काटेरी. हिरवे काटेरी, केसरी काटेरी आणि निळे काटेरी, या सर्व काटेरी हातांनी मला अलगद उचलले आणि उंच हवेत फेकले.